Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. नोकरीला लावून देतो म्हणून कोट्यवधींची फसवणूक, आरोपीला गुंडाविरोधी पथकाने रायगड येथून घेतले ताब्यात. फिर्यादी कुणाल गुलाबराव भदाणे यांची आरोपी कविता प्रशांत भदाणे, वैभव विजय पोड यांनी संगनमत करून शिवांजली सोल्युशन, अशोक स्तंभ, नाशिक येथील कार्यालयात फिर्यादी यांच्या ओळखीचे साक्री तालुक्यातील 89 उमेदवारांना धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यासंदर्भातील सफाई कामगार, शिपाई, चालक, सुपरवायझर, टॅब टेक्निशियन, नर्सिंग या जागेवर कंत्राटी पद्धतीने नोकरीस भरती करून देण्याचे आमिष दाखवून 90 उमेदवारांकडून एकूण 1 कोटी 40 लाख रुपये घेऊन उमेदवारांना कुठल्याही कंत्राटी नोकरी भरती केली नाही व उमेदवारांची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पथकाने श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे पोलीस पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी वैभव पोड हा श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या हॉटेल परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर परिसरातील रिसॉर्ट होम स्टे हॉटेल येथे रात्रभर तपासणी करून आरोपी वैभव पोड, राहणार जिल्हा रायगड, या नवमी रिसॉर्ट, भैरवनाथ पाखाडी रोड, श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथून दिनांक 8 जुलै रोजी मध्यरात्री ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्या ताब्यातील चारचाकी इनोव्हा क्रेस्टा वाहन, विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण 22,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. सदर कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे या पथकाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
दिनांक 29/5/2025 रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण 90 उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे 90 उमेदवाराकडून जवळजवळ 1 करोड 40 लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय CP sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ही तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवावा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय DCP crime Shri Bachhav sir, माननीय झोन 1 श्री किरणकुमार चव्हाण सर व माननीय श्री ACP crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे रवाना झाले. दिनांक 8/7/2025 रोजी श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठेही मिळून आला नाही. परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय 49 वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण 22,20,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.